रावेर येथे काँग्रेस पक्षाची आढावा बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. रावेर येथे काँग्रेस पक्षाची आढावा बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीत विविध स्तरांवर पक्षसशक्तीकरणास मजबूती लाभली. या बैठकीदरम्यान निंभोरा येथील नामांकित समाजसेवक व शेतकरी नेते मा सुनील कोंडे व रावेर येथील युवक समाजसेवक विनोद दामोदरे व मित्र परिवारांनी यांनी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाने परिसरातील शेतकरी व युवक समुदायामध्ये नवचैतन्याचे संचार झाले असून काँग्रेस पक्षाची ताकद आणखी वाढल्याचे चित्र दिसून आले. याच बैठकीत रावेर नगरपरिषद प्रभाग क्रमांक दहा मधील अपक्ष उमेदवार मा रमन तायडे यांना काँग्रेस पुरस्कृत करण्यात आले. या निर्णयामुळे विरोधकांच्या गणितात मोठा बदल होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. तसेच प्रभाग क्रमांक एक अमधील काँग्रेस उमेदवार भावना भूषण पाटील यांनी समविचारी व अपक्ष उमेदवार मा नितीन महाजन यांना पाठिंबा देत निवडणूक रिंगणातून माघार घेतली. एकी व पक्षनिष्ठेला प्राधान्य देत घेतलेला हा निर्णय सर्वत्र कौतुकास्पद ठरला असून प्रभागातील काँग्रेस समर्थकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. बैठकीत रावेर नगरपरिषद निवडणुकीतील पक्षाच्या भव्य प्रचार मोहिमेवर सविस्तर चर्चा करण्यात आली. काँग्रेसचे विचार घराघरांपर्यंत पोहोचवणे, पक्षाची मजबूत संघटना निर्माण करणे व जास्तीत जास्त उमेदवार विजयी करण्यासाठी सामूहिक प्रयत्न तीव्रतेने सुरू ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. या आढावा बैठकीत कार्यकर्त्यांचा उत्साह, नेतृत्वावर असलेला विश्वास आणि विजयाच्या दृढ निर्धारामुळे येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष भक्कम विजय नोंदवेल असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला.